नवीन चष्माचा विचार करताय? नवीन स्टाईल पाहिजे, ब्रँडेड पाहिजे आणि परवडणारा पाहिजे, तर आजच भेट द्या चष्मागृहाला. येथे तुम्हाला मोफत डोळे तपासणी करून मिळेल. ज्येष्ठ नागरिकांसाठी एकूण 30% सवलत, पोलराईज सनग्लासेस 40 ते 50% सूट, लहान मुलांसाठी असंख्य फ्रेमच्या व्हरायटी. मिरजमध्ये सर्वात जास्त चष्मा फ्रेम्स व्हरायटी. कोणत्याही ब्रँडेड फ्रेम्सवर मिळवा 50% सूट. आजच भेट द्या चष्मागृहाला. आमचा पत्ता: 87 टॉवर, हिरा हॉटेल चौक, market road, Miraj. Mobile number 7030785757.
मराठी भाषेबद्दल अपशब्द वापरणाऱ्या आर.एस.एसच्या भैय्याजी जोशी यांचा शिवसेनेकडून निषेध व्यक्त करत जोडे मारो आंदोलन. मिरज शहरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे भैय्याजी जोशी यांच्या पोस्टरला जोडे मारून जाहीर निषेध करण्यात आला. भैय्याजी जोशी यांनी महाराष्ट्रात राहून मराठी भाषेचा अवमान केला असून खासगी राजकारणाच्या अनुषंगाने गुजराती लोकांना मदत मिळवण्यासाठी त्यांनी हे कृत्य केले आहे, असा आरोप शिवसेनेने केला. मराठी भाषेच्या संवर्धनासाठी अनेक हुतात्म्यांनी आपले प्राण अर्पण केले आहेत. मात्र भैय्याजी जोशी यांनी त्यांचा अवमान करून राज्यातील मराठी लोकांची भावना दुखावली आहे, असा दावा शिवसेनेने केला. मिरजेतील महाराणा प्रताप चौकात आज हे आंदोलन करून त्यांच्या पोस्टरला जोडे मारण्यात आले. यावेळी मिरज शहर प्रमुख चंद्रकांत मेगुरे, महादेव हुलवान, किरण कांबळे, महिला जिल्हा प्रमुख मनीषा पाटील, शकीरा जमादार, स्नेहल माळी, नीताताई आवटी आणि इतर शिवसेनेचे पदाधिकारी आणि महिला कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जे काल राष्ट्रीय स्वयंसंघाचे भैयाजी जोशी जे मराठी भाषेला हद्दपार करण्याचा जे प्रयत्न केलेला आहे, महाराष्ट्रामध्ये 106 हुतात्म्यांनी जे मराठी भाषेसाठी आत्मबलिदान दिलेलं आहे, त्याचा त्यांना विसर पडलेला आहे. कारण या भैयाजी जोशींना एवढं माहित नाही आहे, मराठी म्हणजे आपली आत्मा आहे, मराठी म्हणजे महाराष्ट्राची शान आहे. याला जर त्यांनी जर हद्दपार करण्याचा जर प्रयत्न करत असतील आणि ज्या भागामध्ये मुलुंड या भागामध्ये त्यांनी गुजरातीला प्रेम मिळावं आणि गुजराती आपल्याकडे इलेक्शनमध्ये आपल्या बाजूने यावेत यासाठी जे त्यांनी अपशब्द वापरलेला आहे, सर्वप्रथम भाजप व त्यांच्या राष्ट्रीय स्वयंसेवकाचा आम्ही मिरज शहर शिवसेनेच्या वतीने जाहीर निषेध करतो. कारण महाराष्ट्र म्हणजे मराठी भाषा, महाराष्ट्र म्हणजे सर्व धर्मीय सर्व समभाव आणि मराठी भाषेबद्दल जे अपमान करणारे या भैयाजी जोशीचा त्यांचा जाहीर निषेध आहे. आज मिरज शहर शिवसेनेच्या वतीनं त्या भैयाजी जोशीला आम्ही जोडे मारून आंदोलन केलेलं आहे. कारण जे काल उद्धव साहेबांनी म्हणले की अशा लोकांच्यावर जे जे महाराष्ट्रामध्ये फूट पाडाल्यात त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करायला पाहिजे. आणि जाती जातीमध्ये तेढ निर्माण करणारे अशी काही कीड असतात, त्या किडींना जशाच तसं उत्तर द्यायला पाहिजे, एवढंच या ठिकाणी सांगतो. येणाऱ्या काळामध्ये भाजपनं असू दे व त्यांची पिलावं असू दे, व्यवस्थित बोलावं आणि समाजामध्ये तेढ लावून भांडण निर्माण जर करण्याचा प्रयत्न केला तर त्यांना शिवसेना जशाच तसं उत्तर दिलं जाईल.